नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. सध्या व्रतवैकल्य आणि उपवासांचे दिवस सुरू झाले आहे, त्यामुळे उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी अगदी स्पेशल असे आलूचे पराठे आणले आहे आणि ते देखील उपवासाचे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि बनवायला अगदी सोपे आहे. फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतात आणि सोबतच चटपटीत अशी हिरवी चटणी देखील दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सोपी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पराठे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी इतका साबुदाणा घेतला आहे. तुम्ही कपने मेजर करू शकता किंवा घरातील कुठलीही वाटी घेऊ शकता. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि मध्यम आचेवरती हे साबुदाणे अगदी छान हलके होईपर्यंत आणि फुलेपर्यंत छान परतवून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहे. अगदी मध्यम आचेवरती हलकेसे भाजून घ्यायचे, डाग येईपर्यंत भाजायचे नाही. आता हे मस्त हलके झाले आहे आणि छान फुलले देखील आहे. लगेच लक्षात येतं, जवळ घेऊन बघायचे, मस्त फुलले आहे. थंड करून घेतले आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकले, म्हणजे याचे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. अगदी छान फुलले आहे, हलके झाले आहे, त्यामुळे अगदी मस्त पीठ तयार झालं आहे याचं. आता आपण एका चाळणीवरती हे चाळून घेऊ, म्हणजे काही कण राहिले, एखादा साबुदाणा राहिला तर आपले पराठे फाटायला नको, त्यासाठी अगदी हलकं पीठ झालं आहे, त्यामुळे थोडंसं उडत आहे आणि छान भाजल्या गेला होता साबुदाणा, त्यामुळे छान बारीक झाला. चाळणीवरती कुठलाही जास्तीचे कण राहिले नाही आहे. तर आता हे आपलं साबुदाण्याचं पीठ तयार आहे. आता यामध्ये 2 उकडलेले बटाटे घेतले आहे, ते बारीक किसणीवरती छान किसून घ्यायचे, म्हणजे आपल्या पराठ्यांना छान टेक्स्चर येईल. कधी साबुदाणा भिजत घालायला विसरला तर हा अगदी सोपा आणि चटपटीत मस्त पदार्थ आहे. आता इथे दोन्ही बटाटे मी किसून घेतले आहे. यावरती थोडंसं आलं देखील किसून घ्यायचं, छान टेस्ट लागते. जितका साबुदाणा आहे, म्हणजे 1 वाटी साबुदाण्यासाठी 1 वाटी इतका उकडलेला batata घ्यायचा किसलेला. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे ती बारीक कट करून टाकली आहे. थोडे चिली फ्लेक्स घेतले आहे 1 चमचा, आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी अधिक करू शकता. थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक कट करून टाकायची आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गोळा तयार होईल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. पण आता हा गोळा केला तरी देखील अगदी घट्ट आहे साबुदाणा, कोरडा आहे, सुका आहे, तो पूर्ण मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतो. त्यामुळे आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि याचा मस्त मौसूत असं गोळा मळून घ्यायचा आहे. जशी आपण पराठ्यासाठी चपातीसाठी कणिक मळतो तशी. आता एक वाटीतनं फक्त 2 चमचे इतकं पाणी राहिलं आहे, इतकं पाणी लागलं आहे, इतकं साबुदाण्याने पाणी घेतलं आहे. आता सॉफ्ट कणिक झाली आहे. यावरती झाकण ठेवून 10 मिनिट ही मुरण्यासाठी ठेवू, तोपर्यंत चटणी बनवून घेऊ. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चटणी जारमध्ये एक मूठभर इतकी कोथिंबीर टाकली आहे, त्यामध्ये काड्या देखील घेतल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकला आहे, म्हणजे मस्त चटपटीत चव येईल. तुम्ही दही देखील वापरू शकता. आणि 1 चमचाभर इतका भाजलेल्या दाण्याचा कूट टाकला आहे आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून अगदी घट्टसर अशी ही चटणी बनवून घ्यायची आहे. काय सुरेख रंग आला आहे आणि खूप चटपटीत झाली आहे. आता वाटीमध्ये काढून घेऊ. आता चटणी रेडी आहे. 10 मिनिट झाले आहे. हे छान भिजल्या गेलं आहे. हात थोडा ओला करून घेतला आणि या पिठाचे आपण पराठ्यासाठी गोळे करून घेऊ. छोटे मोठे ज्या आकारात तुम्हाला हवे त्या आकारात. तर इथे मी मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेतले आहे. इतक्या पिठामध्ये इथे 8 गोळे तयार झालेले आहे मध्यम आकाराचे. तर आता इथे पोळपाट लाटणं घेऊ आणि ह्या आपण एक एक गोळा घेऊन लाटून घ्यायचा आहे. पराठ्यांना लावण्यासाठी इथे मी शिंगाड्याचं पीठ वापरलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असेल, उपवासाला जे पीठ तुम्ही खात असाल, म्हणजे वरईचं असो, साबुदाण्याचं असो, राजगिऱ्याचं, कुठलंही पीठ तुम्ही लावण्यासाठी घेऊ शकता. आणि लाटून घ्यायचा, अगदी सहज लाटला जातो, खूप जाड नाही आणि पातळ नाही असा हा paratha आपण लाटून घेतला आहे. आता हे पराठे एकसारखे दिसण्यासाठी एखाद्या झाकणाने किंवा कटरने हे छान कट करून घ्यायचे आहे, म्हणजे एकसारखा आकार दिसेल. तर आता हा मस्त कट करून घेतला आहे. इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावरती तूप घालून घ्यायचं किंवा शेंगदाण्याचं तेल जे तुम्ही खात असाल ते. आणि यावरती आपण जसा नॉर्मल paratha किंवा चपाती भाजतो त्या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. एक साईडने थोडी ड्राय झाली की पलटवून घ्यायची आणि त्यावरती तूप किंवा तेल लावून दोन्ही साईडने छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मस्त फुलला आहे आपला हा बटाट्याचा paratha. कुणी म्हणणार देखील नाही की हा उपवासाचा paratha आहे. तर अगदी मस्त झाला आहे. प्रत्येक paratha फुलेलच असं नाही, तरी देखील अगदी मस्त मौसूद होतात. मस्त झाला आहे, दिसायला देखील सुरेख झाला आहे. याच पद्धतीने मी आणखी पराठे लाटून घेतले आहे. अगदी झटपट लाटूनही होता आणि झटपट भाजून देखील होता.
आणि त्याच पद्धतीने तेल किंवा तूप सोडून दोन्ही साईडनी मस्त पराठे भाजून घ्यायचे आहे. रंग खूप सुरेख आला आहे आणि दिसायला देखील खूप छान दिसतो आहे. चवीला तर खूपच छान आहे. अगदी झटपट हे सर्व पराठे मी बनवून घेत आहे. टोटल यामध्ये 8 गोळे झाले होते, पण बाहेरचं जे कटिंग उरलं त्यामुळे 9 पराठे इथे बनवून झाले आहे. एक वाटी साबुदाण्यापासनं तर सर्वच पराठे तयार करून घेतले आहे. या अगोदरही मी उपवासाच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे. वरती आय बटनवर तुम्हाला लिंक दिसत असेल, व्हिडिओच्या शेवटीही आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आहे, क्लिक तर त्या देखील रेसिपी नक्की ट्राय करा. तर सर्व पराठे भाजून तयार आहे, मस्त दिसत आहे, अगदी मस्त. कोणी म्हणणार देखील नाही की उपवासासाठी बनवले आहे. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खायला खूप अप्रतिम लागतात. कुणालाही बनवता येईल आणि कुणालाही खाता येईल असे हे मौसूत असे पराठे झाले आहे. तुम्हाला दिसण्यावरनं देखील लक्षात येत असेल, अगदी मौसूत आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त गोळा होतो आणि पुन्हा हा ओपन केला की जसाच्या तसा तयार होतो. मस्त झाले आहे. सोबत आपली चटणी घ्यायची आणि थंडगार असं मस्त मलाईचं दही घ्यायचं, अगदी मस्त बेत होतो. उपवासाला अगदी पोटभरीचा हा मेनू तयार होतो. तर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.